गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने यांचा दुसऱ्यांदा विजय झाल्यानंतर इचलकरंजी शहरामध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच शिवसेनेच्या वतीने त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी ढोल, ताशा, हलगीच्या गजरामध्ये व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी महायुतीतील विविध पक्ष कार्यालयाला भेटी दिल्या. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे दुसऱ्यांदा खासदार झालेले धैर्यशील माने यांचे इचलकरंजी शहरामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केलं. खासदार धैर्यशील माने दुसऱ्यांदा खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच ते इचलकरंजी शहरामध्ये आले होते. यावेळी त्यांनी शहरातील शिवतीर्थ येथे असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करून गाठीभेटी सुरू झाल्या. तसेच शहरातील शिवसेनेने त्यांना फेटा बांधून पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं व अभिनंदन केलं. तसेच ढोल, ताशा, हलगी, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी शहरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यालयाला भेट दिली. यावेळी त्यांचे विठ्ठल चोपडे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. तसेच शहरातील मनसेच्या कार्यालयामध्ये सुद्धा धैर्यशील माने यांनी भेट दिली. यावेळी त्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने तसेच भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये सुद्धा भेट देण्यात आली. यावेळी शाल, श्रीफळ, बुके देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी स्वागत करताना पैलवान अमृतमामा भोसले यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचे रान करून इचलकरंजी शहरातून 39,500चं मताधिक्य दिलं आहे. यावेळी अवधूत पाटील याचा प्रचारादरम्यान मृत्यू झाला होता. त्याच्या आठवणी सांगताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले होते. यावेळी उपस्थित असणाऱ्या सर्वांचे डोळे पाणावले होते. एखादा सच्चा कार्यकर्ता काम करत असताना त्याचा मृत्यू झाला तर ती पोकळी भरून निघत नाही. यावेळी आमदार सुरेश हळवणकर हे बोलताना म्हणाले, भारतीय जनता पार्टीचे बूथ लेव्हलपासून काम गेल्या 5 वर्षांपासून सुरू आहे. भारतीय जनता पार्टीचे काम प्रामाणिकपणे केले आहे. येणाऱ्या 5 वर्षांमध्ये इचलकरंजीचा कायापालट करायचा आहे. यावेळी खासदार धैर्यशील माने बोलताना म्हणाले, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गेल्या 5 वर्षांपासून मोदींना पंतप्रधान करण्यासाठी जीवाचं रान केलं. येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचा आमदार होईल, त्यामुळे आपल्याला जोमाने काम करायचं आहे. माझ्या विजयाच्या वाटेमध्ये भारतीय जनता पार्टीचा मोठा वाटा आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी मला पुन्हा दिल्लीत पाठवलं.
त्याचं मी सार्थ करून दाखवीन. तसेच खासदार धैर्यशील माने यांनी आमदार प्रकाश आवाडे यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांचा आशीर्वाद घेतला. यावेळी आवाडे परिवाराने धैर्यशील माने यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी आमदार प्रकाश आवाडे, राहुल आवाडे, मोसमी आवाडे, स्वप्नील आवाडे व आवाडे परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच महायुतीतील माजी आमदार सुरेश हळवणकर, पैलवान अमृतमामा भोसले, विठ्ठल चोपडे, रवींद्र माने, रवी गोंदकर, प्रताप पाटील व महायुतीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.